हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण आज छोले पुरी करणार आहोत. त्यासाठी मी रात्रभर एक छोले भिजत ठेवलेले होते बघा, हे काबुली चणा, आणि तो कुकरमध्ये लावून वाफून घेतलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. तर बघा, आता त्याच्या वाटण्यासाठी मी एक त्या छोलेसाठी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. आपण आता थोडं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, टोमॅटो अजिबात घालणार नाहीये. तर बघा, त्यासाठी हे जे आपण वाफून घेतलेले चणे आहेत ना, तो एक भाजीचा चमचा आहे ना, तेवढं मोठं भरून घ्यायचा आहे छान असं. त्याच्यात थोडं एक वाटी, छोटी वाटी दही घालायचं आहे.
मला घोडं काढून ना. आई मला.
हे पहा, दोन तीन चमचे दही घातलेलं आहे. ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ते आपण याच्यात घालून घ्यायच्या. बघा, हे आलं, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, आणि मी काजू भिजत घातले होते ते पण घालून घेऊ आपण. हे बघा, दहा बारा काजू आहे. आता याची मी छान अशी पेस्ट करून घेते. तर हे पहा, एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे बघा. आपले हे काबुले चणे म्हणजे छोले घातलेले आहे, काजू, हिरवी मिरची, दही, आलं आणि लसूण. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता गरम होऊ देऊया. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं छान असं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. जिरं मोहरी चांगली तडतडली का, हे बघा तडतड व्हायला वाजायला लागले पहा. आणि मग आता कांदा घालून घेऊ. हे पहा, कांदा आपल्याला चांगला बारीक करून म्हणजे लाल करून घ्यायचा आहे, म्हणजे छान टेस्ट येते. तर हे पहा, आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे. आपला हिंग घालायचा राहिला होता, हिंग घालून घेऊया. खूप पण जास्त कांदा लाल नाही करायचा, एवढा इथपर्यंत ठीक आहे. आता आपण त्याच्यात मसाले घालून घेऊया. हा माझा कांदा लसूण मसाला आहे, हा छोले मसाला आहे, धना पावडर, गरम मसाला आणि हळद. हे सर्व मसाले छान असे त्या तेलामध्ये परतून घ्यायचेत आपल्याला. तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार तुम्ही मसाले घालू शकता, कमी जास्त तिखट असं. बघा, आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ना, वाटण घालून घ्यायचे.
आणि ते एकसारखं हलवत राहायचे आपण दही घातल्यामुळं दही फुटू नये म्हणून, फुटत नाही म्हणा पण तरी पण हलवत राहा. बघा किती छान असा कलर यायला लागलेला आहे पहा. चांगलं दोन चार मिनटं आपण हे परतून घेणार आहोत चांगलं. तर हे पहा चार ते पाच मिनटं मी मसाला हा शिजून घेतलेला आहे. आता आपण याच्यातले छोले घालून घ्यायचे, छान असे मिक्स करूया. आणि तुम्हाला कितपत पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी घालायचे. आता मला एवढंच ठेवायचं आहे. हे पहा छान असं त्याला आता दहा बारा मिनटं आपण शिजून देणार आहोत. आणि त्या चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आई आई आई.
हे पहा छान अशी उकळी आलेली आहे. हे पहा छान उकळी आलेली आहे. त्याच्यात भरपूर अशी मी कोथिंबीर घालणार आहे, मला खूप कोथिंबीर आवडते. हे पहा छान असं घट्ट पण झालेलं आहे. तर पुरी बरोबर खायचं म्हटल्यावर जरा घट्टच पाहिजे असतं. हे पहा मस्त आपल्या ह्या काबुली झालेले आहे, त्याला आपण आता तडका देणार आहोत. तर हे पहा तडका पॅनमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. छान असं आपण आता त्याला तडका देणार आहोत. त्यात आलं लसूण मी किसून घातलेलं आहे. दोन लाल मिरच्या पण घालतीये. बघा लसणाचा कलर बदललेला आहे एकदम असं बघा मस्त. आता त्यात कसुरी मेथी पण घालणार आहोत. कसुरी मेथी छान अशी चव येते. तर हे पहा आपण आता तडका देणार आहोत. तडक्यामुळे ना एकदम छान अशी एकदम चविष्ट अशी टेस्ट येते. आणि तडका नक्की द्या आपल्या ह्या छोल्यांना. मग मी वेगळ्या पद्धतीने टोमॅटो न वापरता छोल्याची रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला, एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते ह्या पद्धतीने छोल्याची भाजी केल्यावर. हे पहा आपलं छोले तयार. आता आपण पुरी बनवणार आहोत. याच्याबरोबर लक्ष्मीपूजनसाठी आपण ही रेसिपी तयार करतोय. तर हे पहा आपले छोले तयार झालेले आहेत. आता एक आपण नऊ दहा पुऱ्या लाटून घेतल्या आहेत मी, छोट्या छोट्या एकदम, जास्त नाही पुऱ्या करणार. तर आपण ह्या तळून घेऊया. आता तेल गरम करण्यासाठी ठेवूया.
तर हे पहा आपलं तेल आता गरम झालेलं आहे. तर हे पहा मी आता पुऱ्या तळून घेते, दोन दोनच सोडतीये, थोड्याच पुऱ्या आहेत म्हणून मी तव्यावरच तेल टाकून घेतले, कारण आता चपाती केली आहे त्याच्यातच मी तेल टाकलं. छान अशा टम्मदार अशा पुऱ्या फुलतात फुगतात ह्या. आणि तुम्हाला जर माझी छोले पुरीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता या पुऱ्या काढून घेते, असं टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायच्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. लक्ष्मीपूजन निमित्त मी छोले पुरीची रेसिपी तयार केलेली आहे ही.